गवती चहा. गवती चहाला सुगंध, आग्याघास, गंधबेना, हरिचाय, गंधतृण, लेमन ग्रास अशा विविध नावांनी संबोधले जाते. या झाडाची लागवड करतात. त्याची पाने व तेल औषधात वापरतात. गवती चहा उष्ण, स्वेदजनन, मूत्रजनन, ज्वरघ्न, वायुनाशी, उत्तेजक, चेतनाकारक, संकोच विकास प्रतिबंधक आहे. पित्त प्रकृतीच्या मंडळींना गवती चहाचे तेल जसेच्या तसे लावल्यास काही वेळा पुरळ येतात. गवती चहा हाताने चोळल्यास एक प्रकारचा विशेष जंबीर प्र जंबीर सुगंध येतो, म्हणून त्याला जंबीर असे नाव पडले आहे. ओला चहा हे उत्तम औषध आहे. सर्दीत, पडशात किंवा प्राकृत ज्वरात याचा चहा व काढ्याचा वाफारा फार हितकारी होतो. आमाशयात काही टिकत नाही अशा वेळी हे मौल्यवान औषध आहे. पोट बिघडले असल्यास गवती चहा उकळून दिलेल्या पाण्याने उलटी थांबते. पोटाचे व एकूणच आरोग्य सुधारते. ज्यांना थंडी वाजून ताप येतो व आकडी येते त्यांच्याकरता गवती चहा उकळून पाणी द्यावे किंवा गवती चहा द्यावा, आकडी थांबते. हट्टी तापात जर पोट फुगत असेल तर गवती चहाचा काढा घ्यावा. त्यामुळे पोट सुधारून वायू कमी होतो. गवती चहाच्या अर्कास ऑइल ऑफ हर्बेना किंवा इंडियन मेलिसा ऑइल असेही संबोधतात.